मी चाललो आता धुऱ्या धुऱ्याने, कारण की दुधाचा टाईम झालेला आहे. हे बघा, झाड बघा कसं आलेलं आहे. हे बघा, हा आंबिया बहार फुटलेला आहे. बघू शकता आपण मित्रांनो, आंबिया बहार. तर इकडे जास्त फुटलेला आहे हा आंबिया बहार. हे बघा, मस्तपैकी मेथी लावलेली आहे तिकडच्या शेतामध्ये. तर हे बघा, येळी लिंबू, येळी लिंबूचे झाड. येळी लिंबूचे झाडं पण आहेत. हे बघा, येळी लिंबूचे झाड. तर मी तिकडच्या साईडने चाललो धुऱ्यावर. कशासाठी चाललो माहिती का? दूध आणायला. दूध आणायला चाललो. बघा कशा प्रकारे लोटर झालेलं आहे, आपण पाहू शकता. कामगिरी पण मस्त केलेली आहे दादानी.